Welcome to Payal's amazing vlog. या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक सिक्रेट पदार्थ वापरून मस्त मस्त कुरकुरीत अशी ही रेसिपी बनवणार आहोत. या रेसिपीचं नाव तुम्हीच सुचवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा ही विनंती. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्वात अगोदर आपण बटाटे उकडायला ठेवत आहोत. बटाट्याच्या 4 शिट्या काढून घेऊया. बटाटे उकडतायत तोपर्यंत आपण एक हिरवं वाटण करणार आहोत. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 10-12 पाकळ्या लसणाच्या, 10-12 हिरव्या मिरच्या, तिखट मिरच्या आहेत. हे आता आपण ह्याची जाडी भरडी अशी मिक्सरमधून ह्यांना फिरवून घेणार आहोत. हे बघा, अशी जाडी भरडी भरड केलेली आहे. आता आपण तडका देणार आहोत. मी तडका पॅन ठेवलेला आहे, त्यात अगदी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यावर राई टाकायची. माझ्या जो राई संपलेली आहे, राईनंतर आपण जो जाडा भरडा मिरचीचा ठेचा केलेला आहे तो टाकून घ्यायचा. थोडंसं कढीपत्ता, हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ सर्व टाकून व्यवस्थित असं आपली फोडणी तयार करून झालेली आहे. आपले बटाटे उकडून झालेले आहेत. आता त्यांना आपण सोलून घेऊया. आता हे बटाटे आपण सोलून घेतलेले आहेत. आता त्यांना मॅश करून घेऊया. अगदी संपूर्ण बटाट्यांचं आहे ना व्यवस्थित असं त्यांना मॅश करून घ्यायचं. म्हणजे ज्याप्रमाणे आपण पिठाचा गोळा तयार करतो ना तसं झालं पाहिजे. हे बघा, अजिबात कुठलाही जाडा भरडा राहता कामा नये. एकदम व्यवस्थित असं त्याला मॅश करून घेतलेलं आहे. आता त्यावर भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जो आपण तडका बनवला होता लसूण मिरचीचा तो तडका ह्याच्यावर टाकून व्यवस्थित ह्यांना मिक्स करून घेऊया. इथं आपली भाजी बघा अशी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. मी एक ब्रेड घेतलेला आहे. आपल्याला जेवढे करायचे ना तेवढे आपण असे ब्रेड घ्यायचे. हा ब्रेड आहे ना असा पाण्यामध्ये फक्त बुडवून घ्यायचा आणि असा हातावर पिळून घ्यायचा, म्हणजे त्यातलं सर्व पाणी निघून जातं. आता आपण जी ही भाजी बनवली आहे ही भाजी याच्या आतमध्ये टाकायची. सगळीकडनं असं व्यवस्थित त्याला फोल्ड करायचा असं गोल आपल्याला हव्या त्या आकारात, गोल म्हणा किंवा सिलेंडरच्या आकारात म्हणा, ज्या आकारात हवं त्या आकारात आपण त्याला करून घ्यायचं. हे बघा, असं करून झालं. इथे मी शेवई घेतलेली आहे. ही शेवई आपण जी शेवयाची खीर करतो ना ती शेवई आहे. तिचा असा बारीक असा चुरा करून घ्यायचा आणि हा चुरा आपण आता आपल्या ह्या व्यवस्थित असं त्याला लावून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपण लावून घेतलेला आहे. मी अजून तुम्हाला दाखवते. ब्रेड असा व्यवस्थित पाण्यात भिजवून घ्यायचा, त्यातलं एक्स्ट्राचं सर्व पाणी काढून घ्यायचं, असं व्यवस्थित दाबून घ्यायचा. भरपूर अशी भाजी त्याच्या आत टाकायची आणि व्यवस्थित त्याला गोल करून घ्यायचं आणि आता शेवमध्ये डीप करायचं. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व शेव लावून घेतलेली आहे. तोपर्यंत ना मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्यात आता आपण हे सोडून घ्यायचं. 2 मिनटं अजिबात त्याला अजिबात कलथा लावायचा नाही. एक बाजू चांगल्या रीतीने फ्राय होऊ द्यायची. हे बघा, आता आपण ह्याला पलटी मारून घेऊया. असं मस्तपैकी पलटी मारायची, कारण एक बाजू चांगली शेकलेली असली की मग पटापट पलटी मारता येते. हे बघा, अशी सोनेरी रंगावर झाले की आता आपण ह्यांना काढून घेऊया. हे बघा, कसे मस्त झालेले आहेत सोनेरी रंगावर. आता मी यांना काढून घेते.
अशा प्रकारे आपले हे करून झालेले आहेत. मैत्रिणींनो, मी आता तुम्हाला आणखीन एक प्रकार दाखवते सँडविचचा. असा एक ब्रेड घेतलेला आहे, त्याला असं चौकोनी कापून घ्यायचं. हे बघा, अशा तुकड्यांमध्ये कापून घेतलेलं आहे. आता ह्या तुकड्यांवर आहे ना अशी भाजी लावून घ्यायची, जास्त नाही लावायची. हे बघा, अशी भाजी लावून झाली की हा दुसरा जो कापलेला आहे तो त्याच्यावर असा, हे बघा किती छान आहे ना. आता त्यासाठी मी बेसन बनवत आहे. इथे मी बेसन घेतलेलं आहे, त्यात थोडंसं चवीनुसार मीठ आणि चिमूटभर खायचा सोडा हे टाकून पाणी टाकून व्यवस्थित त्याला मिक्स करून घेते. असं व्यवस्थित त्यातल्या गुठळ्या सर्व मोडून घ्यायच्या आणि असं
कन्सिस्टन्सीचा झाला ना,
एवढंच आपल्याला मिश्रण पातळ हवं आहे. आता आपण हे जे ब्रेडला लावलेली भाजी आहे ना, ही अशी व्यवस्थित अशी लावून घ्यायची आणि मग तेलात सोडायची. हे बघा, हे असं व्यवस्थित त्याला कोट करायचं आणि आता आपण ह्याला तेलात सोडणार आहोत. असं आपण सर्व तेलात सोडून घ्यायचे. तेलात मावतीन तेवढेच टाकायचे. अशा प्रकारे तेल झाऱ्याने उडवायचं, म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित असं तळलं जातं. शक्यतो आहे ना कढईत तळाल ना तर खूप छान होईल, कारण मी अगोदर जी रेसिपी तुम्हाला दाखवली ना म्हणून तोच फ्राय पॅन गरम होता आणि तेल पण गरम होतं, म्हणून हे तुम्हाला अशा प्रकारे दाखवलं आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही कढईत तळाल तर खूप छान, उत्तम. आता यांना चांगल्या सोनेरी रंगावर तळून घेते. असे मस्त सोनेरी झालेले आहेत. आता आपण त्यांना काढून घेत आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे झालेले आहेत. हे तुम्ही हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉस बरोबर खाऊ शकता. अशा प्रकारे आपलं हे बनवून झालेलं आहे. जर मैत्रिणींनो तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.